हॅलो गाईज, कशा आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असेल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज थोडंसं टॉपिक घेऊन आले, आपण यूट्यूब संदर्भात बोलूया. तर मी बोलणार आहे संदर्भात बोलणार आहे थोडंफार, ते तुम्ही पण समजून घ्या. तर चला मग आपल्या विषयाला सुरुवात करूयात. तर मला त्या विषयावर बोलायचं आहे, यूट्यूब संदर्भातच बोलणार आहे. तर हे जे वर्ष आहे 2024 2025, हे चांगलं आहे आपल्यासाठी, म्हणजे पार्ट टाईम जॉब करण्यासाठी हे खूप उपयुक्त. आणि ज्या गृहिणी आहेत, मी आधी पण व्हिडिओ बनवले, ज्या गृहिणी आहेत त्यांना बाहेर कुठे जॉबला वगैरे जाता येत नाही, त्यांच्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. जर त्यांना माहीत नसेल यूट्यूब संदर्भात की व्हिडिओ यूट्यूब कसं चालू करायचं किंवा काय करायचं, त्या संदर्भात पण व्हिडिओ खूप सारे व्हिडिओ आहेत. मी ह्याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं की ह्याच्या मध्ये यूट्यूबवर ज्या गोष्टी तुम्हाला जर माहीत नसतील ना, त्या सर्च केल्यात ना तर पटकन मिळून जातात. तर लवकरात लवकर चॅनल ओपन करून तुमचं काही घरातलं काही गोष्टी असतील, ब्लॉगिंग असेल किंवा रेसिपी असेल किंवा काय तुम्ही करत असाल, तर तुमच्यात काही कला असेल ती तुम्ही हे करू शकता, व्हिडिओ बनवून दाखवू शकता लोकांना, आणि त्याच्यातून पण तुम्ही थोडंफार पैसे हे करू शकता. दुसऱ्या ज्या लोकांचे व्हिडिओ बघते ना, हिंदीवाल्यांचे खूप सारे असे व्हिडिओ आहेत, म्हणजे अलग घरामध्ये ज्या महिला आहेत, लहान बाळ सांभाळून, घरातले कामं सांभाळून ब्लॉगिंग करतायत. मी तर म्हणते आपल्या मराठीमध्ये ना असे क्वचितच असतील जे मुलं आहेत तेच यूट्यूबच्या संदर्भात माहिती देत आहेत. पण तुम्ही हिंदीचा जे चॅनलवर सर्च कराल ना किंवा बघाल ना, तर महिला पण आहेत आणि त्यांच्यासोबत मुलं पण आहेत. म्हणजे महिला भरपूर आहेत, पण जास्त लग्न झालेल्या पण दिसत आहेत, त्या यूट्यूब संदर्भात एवढी चांगली माहिती देत आहेत आणि खूप सारं सांगतायत की बाबा हे असं असं करायचं, तसं तसं करायचं, आणि त्यांना खूप नॉलेज आहे. मी तर की हा आत्ता चान्स आहे सर्वांना, तर तुम्ही घालवू नका मोका. जर आता तुम्ही जर चॅनल ओपन केला तर थोडे थोडेफार तुमचं वाढतील. पण मी कसं 1 वर्ष कंप्लीट व्हायला अजून 4 महिने बाकी आहेत. तर जेव्हा यूट्यूबच्या ह्याच्यावर येता, यूट्यूब चॅनलवर येता, जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा तुम्ही कंपल्सरी न चुकता व्हिडिओ टाकला पाहिजे. 1 महिना तरी न चुकता तुम्ही तो व्हिडिओ टाकला पाहिजे. तर काय होतं माहिती आहे, त्याच्यातला कोणताही व्हिडिओ व्हायरल जातो, ते आपल्याला पण माहीत नाही की आपल्याला कोणता व्हिडिओ व्हायरल जाईल. मी 1 महिना कंपल्सरी व्हिडिओ टाकला, बाकीचे कोणत्या महिने मी 1-2 दिवस गॅप पडला असेल, पण 1 महिना मी कंपल्सरी व्हिडिओ टाकला. आणि असं झाल्यावर नेट टाकून आपण जे व्हिडिओ बघतो म्हणजे पूर्ण वेळ आपला त्याच्यात जातो, तर ते करण्यापेक्षा नेटचा काहीतरी वापर झाला पाहिजे असं मी म्हणते. आधी मी पण तेच करायचे, काय काम नसायचं तेव्हा वैभवी पण नव्हती, घरामध्ये एकटीच असायची, तेव्हा TV पण नव्हती, तेव्हा एकटीच असायची, मोबाईल नुसती मोबाईल बघत बसायची, कंटाळा यायचा, कंटाळा आला की झोपायचं, नाही तर काय ना काय करत राहायचं. त्यानंतर वैभवी झाली, मग 2 वर्ष काय मला काही करता आलंच नाही. मी इन्स्टा पण ओपन केलं, 2दा इन्स्टा ID open केले, पण रेग्युलर नाही जमत इन्स्टावर येणं आणि व्हिडिओ वगैरे बनवणं, आणि वेळ द्यावा लागतो. आणि कधी कधी नेट संपलं तर मग कधी कधी जमत पण नाही ते व्हिडिओ वगैरे बनवणं. तर इन्स्टावर पण असं आहे की आपण रेग्युलर व्हिडिओ बनवले पाहिजे, ते पण मला काही जमत नाही, मी ते सोडून दिलं. आणि मोबाईलला प्रॉब्लेम आल्यामुळे ते माझं चॅनल पण ते हे झालं, दोन्ही पण चॅनल गेले माझे इन्स्टाचे, काहीतरी प्रॉब्लेम झाला तर मी आता लक्षात देत नाही आणि म्हटलं आता नको काय, आपण जे आहे आपलं यूट्यूबचं त्याच्यावरच फोकस केला पाहिजे. कारण कसं होतं माहिती आहे, मी एकटीच करते, थोडंफार मिस्टरांना पण सांगते की तुम्ही पण सपोर्ट करा, हे करा. ते म्हणतात नाही येतो येतो म्हणतात आणि येतच नाही. त्यांना खूप अवघडल्यासारखं वाटतं सवय नसल्यामुळे. त्यांना म्हणते की तुम्ही सवय करा, सवय केल्याशिवाय काय नाही आहे. कारण कसं आहे, तुम्ही पण मला सपोर्ट केला कधी मध्ये आलात व्हिडिओमध्ये तर मला पण जरा बरं वाटतं. आणि कसं आहे, समोरचे जे प्रेक्षक आहेत त्यांना पण छान वाटतं बघायला. असं जोडीने वगैरे व्हिडिओ असले, ब्लॉगिंगमध्ये असे असले तर. आता कित्येक जणांचे नवरा बायकोंचे चॅनल आहेत, मी एकटीने जेवढं जमतं तेवढं मी करते, शक्य होतं तेवढं. कधी कधी नाही जमत, कधी कधी नाही घेत मी त्यांना. तर हेच मला म्हणायचं आहे की आत्ता आपल्याला चान्स आहे तो सोडू नका. आज चान्स भेटला आहे त्याचं सोनं करा असं म्हणते. आपण लोकं हसतात, आता मला किती हसतात, खूप सारे हसतात. आता मी व्हिडिओ वगैरे बनवले, टोमणे खूप मला बसतात. पहिले पण टोमणे बसत होते, आता पण बसतात की यूट्यूबवर काय करते, फालतूपणा करते, काय चाललंय तुझं यूट्यूबवर, म्हणजे खूप हे समजतंय, फालतू समजतंय आणि येड्यात काढतात की काय हे येडं, काय पण व्हिडिओ बनवते, असं तसं हे करतात. पण मला माहिती आहे ना मी काय चुकी काय गं, मला माहिती आहे मी काय दाखवते नाही ना, मला माहिती आहे मी काय दाखवते. आणि जे आहे ब्लॉगिंगचे जे आहे, एवढी लोकं व्हिडिओ बनवतात, ते टाकतात, ब्लॉगिंग करतात, हां हां काही गोष्टी शेअर करतात. तसं मी करते माझ्या जे लाईफमध्ये आहे, मी चॅनल ओपन केला आहे तर मी माझ्या लाईफमध्ये काय चाललंय, काय बनवते, काय नाही ते मी तुम्हाला शेअर करते, असं आहे. खूप सारे लोकं येतात, म्हणजे आपण जेव्हा काहीतरी चांगलं करायला जातो ना तेव्हा पाय खेचणारे खूप येतात, खड्डा टाकणारे खूप येतात, पण आपल्याला त्याच्यावर मात करून पुढं कसं जाता येईल ते आपण बघितलं पाहिजे. तर मी इग्नोर करते या सगळ्या गोष्टींना आणि मी माझ्या कामावर लक्ष देते. तर मला तेच म्हणायचं आहे तुम्हाला, तुम्ही मला येड्यात काढत असाल की बाबा काय बोलते काय वगैरे, पण ही गोष्ट खरी आहे. तुम्ही जास्त करून ना जे मोठे मोठे यूट्यूबर आहेत, हिंदीवाले वगैरे, मोठे मराठी पण आहेत क्रिएटर, त्यांचे व्हिडिओ बघा आणि ते काय सांगतात ते बघा. कारण त्यांनी असं पण सांगितलं, जे शिक्षण घेत आहेत त्यांना शिक्षण घेता घेता पण तुम्ही चालू करा, कारण कसं आहे माहिती आहे, पुढे नोकऱ्यांचा पण लय इश्यू आहे. त्याच्यामुळं जास्त करून लोक आहेत ना ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेत यूट्यूबवर. मी असं म्हणते की जास्त नोकऱ्या नसतील तेवढं यूट्यूबवरचं हे जास्त असेल आणि जास्तीत जास्त लोक ह्याच्यावर कमाई, लाखोनी कमाई करतात, हे खरं आहे. तर तेच म्हणायचं आहे तुम्हाला की बाबा आत्ता जो चान्स भेटलाय ना तो सोडू नका, ह्या चान्सचा चांगला फायदा घ्या आणि लवकरात लवकर चॅनल ओपन करा. आता किती चॅनल आहेत असे की ओपन हे झाले आणि त्याच्यावर आपण नियमितरित्या आपलं काम असलं पाहिजे. आणि तुम्हाला जर जमत नसेल यूट्यूबचं वगैरे, म्हणजे सेटिंग वगैरे ओपन कसं करायचं, तर मराठी पण चॅनल आहेत आपले, ते मराठी पण तुम्ही सर्च करू शकता. मराठीमध्ये यूट्यूबची जी सेटिंग आहे ती कशा प्रकारे केली जाते आणि ज्या काही गोष्टी असतील, जीमेल ID वगैरे कसं बनवायचं, त्या गोष्टी पण सगळ्या यूट्यूबवर सर्च केल्यावर तुम्हाला मिळून जातील. तर मला काय 2 वर्ष जमलं नाही, मला पण बनवायचं होतं, पण जरा माझं प्रॉब्लेम चालू असल्यामुळं, म्हणजे डिलिव्हरी वगैरे झाली, वैभव वगैरे झाली, त्या ह्याच्यामध्ये काय मला जमलं नाही. तर मी आता चालू केलं. आता कसं वैभवी मोठी झाली आणि आता सगळ्या गोष्टी इझी झाल्यात, कारण वैभवी मोठी झाली, तिला बोललेलं कळतं, म्हणजे थोडीफार हे झाले, त्याच्यामुळे मी चालू केले. आधीमध्ये नाही जमत, आधीमध्ये मस्ती करतात पोरं, मग त्यांना सांभाळून पण आपण आता ॲडजस्ट करू शकतो, असं मी करते, तर तुम्हीही करू शकता. तर ओपन करा, चान्स असेल तुमच्या घरचे जर तुम्हाला सपोर्ट करत असतील तर तुम्ही करा. काही लोक म्हणजे कित्येक लोक आहेत देवाचं दाखवत आहेत, घरदार दाखवतायत आणि चांगली काही लोकं आहेत अशी फॅमिली आहे, मोठी फॅमिली आहे आणि लोकांना जास्त ना मोठी फॅमिली बघायला आवडते. तर तुमच्या घरच्यांचा सपोर्ट असेल तर तुम्ही नक्कीच करा मी म्हणते. काय पैसे वगैरे घालायला लागत नाही. आपला जो YouTubeचा जे फक्त हे असतो डाटाचाच वापर जास्त होतो याच्यामध्ये. आणि तुम्हाला जर मोठे-मोठे व्हिडिओ बनवायला जमत नसतील तर तुम्ही छोटे-छोटे बनवा, 5-6 मिनिटाचे बनवा, 7 मिनिटाचे बनवा, 8 मिनिटाचे बनवा. आणि ब्लॉगिंग जर जमत नसेल तर आधी आधी टाकायचं नाही, म्हणजे आधी नाही हे करायचं व्हिडिओ. आधी आपण प्रॅक्टिस करायची चांगली, की आपल्याला कसं बोलता येतं, आपण कॅमेऱ्यासमोर कसं बोलू शकतो. आधी प्रॅक्टिस करायची, स्वतःहून प्रॅक्टिस करायची, आरशासमोर उभं राहून प्रॅक्टिस करायची. त्याच्यानंतर मग हळूहळू सवय होऊन जाते. मला पण काही सवय नव्हती, मी खूप लाजाळू होते. मला असं कुणाशी बोलायला गेलं ना तरी पण खूप असं हे वाटायचं, अवघडल्यासारखं वाटायचं. जेव्हा मी चालू केलं तेव्हा पण जरा माझे पहिले पहिले व्हिडिओ आहेत ते जरा हेच आहेत, म्हणजे ह्याच्याने बोलते मी, भीत भीत बोलते. पण आता नाही, आता सवय झाल्यामुळं आता मी इझिली करते मी माझे व्हिडिओ वगैरे. पण जरा मला बाहेर वगैरे म्हणजे बाहेर कुठे गेले ना तर लोकांमध्ये पब्लिकमध्ये जरा शूटिंग करायला जरा अवघड जातं. पण आता सगळ्यांना माहितीच आहे की हे व्हिडिओ का बनवतात, कशासाठी बनवतात, तर काही सांगायची गरजच नाही. पण कसं आहे, अजून मला सवय नाही झाली बाहेरच्या लोकांमध्ये जाऊन, म्हणजे बाहेर कुठे गेली का रस्त्यावर असा मोबाईल घेऊन दाखवायची, पण ती पण सवय लवकरात लवकर केली पाहिजे, म्हणजे इन्व्हॉल्व व्हायची सगळीकडे. कारण कसं आहे, ते जर केलं तर सवय पण लागते आणि कुठे मी काय करते, कुठे गेले, काय चालते, ते सगळं कळलं पाहिजे. त्याच्यासाठी ते पण खूप गरजेचं आहे. ते होईल हळूहळू सवय, मी प्रयत्न करते, पण जरा भीती वाटते मनामध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? फक्त YouTubeच्या संदर्भात थोडीशी माहिती दिली आहे, म्हणजे मदतच केली आहे असं म्हणा. कारण तुम्हाला हे करते मी, काय म्हणता येईल, तुम्हाला मोटिवेट करते मी, याच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. जे कोण असतील ज्यांना चॅनल ओपन करायचं असेल त्यांनी न भीता करा, बिनधास्तपणे करा. आणि काही गोष्टी आहेत त्या मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला की व्हिडिओ वगैरे टाकल्यावर कोणत्या चुका करू नये आणि त्या चुका मी केल्यात आधीच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे आधीचा जो माझा चॅनल होता, ह्या चॅनलच्या आधीचा पण माझा चॅनल एक होता, त्याच्यामध्ये खूप चुका केल्या, त्या काय केल्यात मी सांगेन तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि तो काय चालला नाही, फक्त किती 132 होते, हां 132 होते फक्त सबस्क्रायबर, पण वाढत होते. मी जास्त करून त्याच्यावर शॉर्ट टाकत होते, पण खूप सारे प्रॉब्लेम होते. म्हणजे चॅनल हे पण नव्हता केला मी, सेटिंग पण नव्हती केली. त्यानंतर मग मला जेव्हा कळलं, मी त्याच्यावर कंटिन्यू बघत होते व्हिडिओ वगैरे, कंटिन्यू मी बघायचे. जास्त करून व्हिडिओ मी असे बघायचे नाही दुसरे कोणते तरी, जे YouTubeच्या संदर्भात आहेत, आपल्याला त्याच्यातून काय घेता येईल ते मी बघायचे. आणि त्यानुसार मी चॅनल ओपन केला आणि आता चालू आहे माझा चॅनल, तुम्ही तर बघताय. आता थोडंफार थोडंफार राहिलं आहे माझं, बघू आता अजून अर्ध व्हायचं बाकी आहे. तर मनामध्ये खूप धडधड आहे की कसं होतंय, काय होतंय. कारण तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चला मग अशाच व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय.